नमस्कार, मी श्वेता वडखे दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज, ती म्हणजे बेस्ट संपाचा आजचा आठवा दिवस आहे. मंत्रालयात उच्चस्तरीय बैठकीसाठी बऱ्याच नाट्यमय घडामोडी घडलेल्या आहेत. मंत्रालयामध्ये आज 2 वेळा उच्चस्तरीय समितीची बैठक पार पडली आणि यावेळी न्यायालय जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असल्याचं शशांक राव यांनी स्पष्ट केलंय. कोर्ट आम्हाला न्याय देईल अशी आशा सुद्धा राव यांनी बोलून दाखवली आहे. समितीला काही गोष्टींवरती समीकरण हवं होतं आणि काही बाबींवरती चर्चा करण्यासाठी उच्चस्तरीय समितीनं आम्हाला पुन्हा बैठकीला बोलावलं होतं. आमच्या मागण्या, त्यातील त्रुटींवरती चर्चा झाली असं शशांक राव यांनी सांगितलंय.
त्यांना काही ठराविक क्लॅरिफिकेशन्स हवे होते, त्यासाठी त्यांनी त्या पलीकडे काय
बैठकीच्या 3 फेऱ्या पार पडल्या.
काय म्हणताय?
बैठकीच्या फेरे झालेले आहे, 3 वेळा तुम्ही बैठक केलेली आहे, काही सकारात्मक नाही तोडगा निघू शकतो का?
आम्हाला आशा आहे की माननीय उच्च न्यायालय न्याय देईल.
नाही, पण आता सर, आता नेमका तोडगा तुम्ही जी म्हणणं मांडलेलं आहे ते अजून काय म्हणणं, त्यांचं काय मत आहे की कधीपर्यंत येणार आहेत, तुम्ही
बरं, न्यायालयाने
नाही, ते त्यांचं रिपोर्ट हे माननीय उच्च न्यायालयाकडे ते सादर करणार आहेत आणि दुपारी हिअरिंग आहे.
काय सांगितलं?
तर बेस्टच्या संपावरती नेमका तोडगा निघणार तरी कधी, याकडे सगळ्यांचे डोळे लागलेत आणि या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, थेट जाऊयात. विनायक, काय अपडेट्स आहेत या संदर्भात?
श्वेता, बरोबर आहे. आजचा आठवा दिवस आहे. आजच्या आठव्या दिवशी सुद्धा हाय पॉवर कमिटीच्या सकाळपासून दोन बैठका ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. जवळजवळ आपण जर पाहिलं तर हाय पॉवर कमिटीने संपूर्ण ज्या त्रुटी आहेत त्या बेस्ट प्रशासन असेल किंवा युनियन नेते असतील यांच्याकडून सगळ्या जाणून घेतलेल्या आहेत. दोन प्रामुख्याने महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या प्रकारे बेस्टचं विलीनीकरण जे आहे जे महापालिकेत करायचं आहे आणि ग्रेडिएशन जे करायचं आहे, जे कनिष्ठ कामगार आहेत त्यांना वरिष्ठ श्रेणीत आणायचं आहे, याच्यामधल्या ज्या त्रुटी आहेत या त्रुटी कुठेतरी सॉल्व्ह होत नव्हत्या आणि त्यासाठी आज ही बैठक जी आहे ती घेण्यात आली होती. मंत्रालयात बैठक झालेली आहे. महापालिका आयुक्त असतील, बेस्ट महाव्यवस्थापक असतील, युनियन नेते असतील, सगळेजण या बैठकीला उपस्थित होते. हा सगळा अहवाल जो आहे ती ही हाय पॉवर कमिटी जी आहे ती दुपारी 3 वाजता जे आहे ते कोर्टात सादर करणार आहे आणि नंतरच या सगळ्या प्रकरणावरती निर्णय येईल. परंतु आज अपेक्षित आहे की हा संप मागे घेतला जाईल असं बोललं जाते, परंतु कोर्ट नेमकं काय निर्णय देतं हे दुपारी कळणार आहे. परंतु आपण जर पाहिलं तर शशांक राव ज्या प्रकारे बैठकीतला बाहेर आले त्यावेळी त्यांनीही सुद्धा सांगितलं की कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल. त्यामुळे साहजिकच आहे आता दुपारी जे आहे कोर्टामध्ये सगळी सुनावणी होणार आहे. दुपारी सुनावणीमध्ये नेमकं काय समोर येतं हे पाहावं लागणार आहे. श्वेता,
अगदी बरोबर. आणि विनायक, सगळ्यांनाच उत्सुकता ही आहे की आज आठव्या दिवशी तरी संप मिटेल का आणि मुंबईकरांचे हाल आज तरी थांबतील का, तर त्यावरती काय सांगाल?
बरोबर आहे श्वेता, आठवा दिवस आहे, प्रचंड हाल जे आहे ते मुंबईकरांचे होत आहेत. 8 दिवस एकही गाडी जी आहे ती रस्त्यावरती मुंबईच्या धावलेली नाही. मुंबईकरांना खासगी बस किंवा खासगी टॅक्सी रिक्षाचा जो आहे तो वापर करावा लागतो, त्यामुळे मुंबईकरही त्रस्त आहेत. कामगार नेते गेल्या 8 दिवसापासून आपल्या मागण्यांवरती सुद्धा ठाम होते, परंतु आता कोर्ट जो आहे तो निर्णय कोर्टात होणार आहे. कोर्ट आता काय डिसिजन देतं हे पाहावं लागणार आहे. दुपारी सुनावणी होणार आहे. सगळ्या बाजू ज्या आहेत त्या हाय पॉवर कमिटीने ऐकून घेतलेल्या आहेत. मग प्रशासनाची बाजू असेल किंवा कामगार नेत्यांची बाजू असेल, दोन्ही बाजू आता पुन्हा एकदा आज शेवटच्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा ज्या क्लेरिफिकेशन बाकी होते त्या क्लेरिफिकेशनचा अहवाल जो आहे तो कोर्टासमोर सादर होणार आहे. आता दुपारी नेमकं कोर्टामध्ये काय घडतं, कोर्ट काय निर्णय देतं, संप मागे घेतला जातो का, हे आता आज संध्याकाळपर्यंत तरी चित्र पाहायला मिळेल. श्वेता.
बिलकुल विनायक, खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहूच. मात्र आता दुपारी 3 वाजता हायकोर्टात बेस्ट संपासंदर्भात काय सुनावणी होते या सगळीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि आणखी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे बेस्ट उपक्रमाला महिन्याला 175 कोटी उत्पन्न मिळायला हवं आणि सध्या 85 ते 90 कोटी रुपये इतकं उत्पन्न मिळतंय. तर बेस्टचा महिन्याचा खर्च 125 कोटी आहे आणि हा खर्च मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा 39% जास्त आहे. त्यामुळे बेस्टला वर्षाला 1000 कोटींचा तोटा सहन करावा लागतोय. बेस्टला 2436 कोटी रुपयांचं देणं आहे. 23 ऑगस्ट 2017 रोजी ऑपरेशन प्रशासन आर्थिक सुधारणा सुचवल्या गेल्या आहेत आणि बेस्ट कमिटीनं 14 नोव्हेंबर 2017ला काही सुधारणा मंजूरही केल्या आहेत. बेस्टला 2436 कोटी रुपयांचं देणं आहे. 23 ऑगस्ट 2017 रोजी ऑपरेशन प्रशासन आणि त्याचबरोबर आर्थिक सुधारणा सुचवल्या गेल्या आहेत. बेस्ट कमिटीनं 14 नोव्हेंबर 2017ला काही सुधारणा मंजुरी देखील केल्या आहेत. सध्या बेस्टचं उत्पन्न आहे 85 ते 90 कोटी रुपये, मात्र बेस्टला 2436 कोटी रुपयांचं देणं आहे. बेस्टचा अहवाल हा tv9 मराठीच्या हाती लागलाय आणि त्यामधले मुद्दे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. बेस्टला वर्षाला 1000 कोटींचा तोटा सहन करावा लागतोय आणि त्यामुळेच या सगळ्या मागण्या बेस्ट प्रशासनाचा आहे. आणि हा बेस्ट प्रशासनाचा अहवाल हा tv9 मराठीच्या हाती लागला होता आणि त्यातीलच काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहिले. आणि तर राज्यातील एसटी